नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. काय करावं भावानं बहिणो, दाजीचं टेन्शन जास्तच वाढलं. सकाळी अपूर्वाचं डोकं, घसा, सर्दी, ताप आला होता, तिला दवाखान्यात घेऊन गेलो. तिला दवाखान्यातून आलो घेऊन. परत आता तुम्हाला तर माहिती आहे, शिवानीने 5 रुपयाचा ठोकळा गिळल्यामुळं तिचं टेन्शन वाढलंच. म्हणूनच मग आज तिला दवाखान्यात घेऊन गेलतो दाजी. दवाखान्यात मग गेल्यानंतर तिथं त्याचा पोटाचा एक्सरा काढला आणि एक्सरामध्ये तर काय आपल्याला म्हणजे तो काय ठोकळा डॉक्टरांना दिसला नाही. टेन्शन घेऊ नका म्हणले, ठोकळा काय पोटात नाही, पडून गेला असं. आता या शिवण्याला काय आपण बाहेर लावतो संडासला, त्याच्यामुळं तिने मला वाटतं त्याच्यावर काही लक्ष दिलं नसेल. ते ठोकळा पडून गेलेला आहे, त्याच्यामुळं काय टेन्शनची बाजू नाही. तर आज भावानं बहिणीनो कसं आहे, 4-5 दिवस झालं दाजीला, म्हणजे किती दिवस झालं हीच मिळ नाही दाजीला व्हिडिओ म्हणजे टाकलंच नाही दाजीने व्हिडिओ. हे टेन्शनमध्ये असल्यावर दाजी आहे ना व्हिडिओ नाही काढत, काय नाही, काय नाही, काय नाही. तुम्हाला फक्त तुमच्या पूनमताईच्या आयडीवरच व्हिडिओ दिसत होतं, दाजीच्या आयडीवर व्हिडिओ येत नव्हतं आणि टाकीतच नव्हता दाजी टेन्शन. पण आज दाजी पोरीला दवाखान्यात घेऊन गेलो होतो तालुक्याला. तर आज ह्या ठिकाणी माझी घरी आपल्या गावचे सरपंच या ठिकाणी आले होते. जरा कसं आहे भावानं बहिणीनो, त्यांच्या कानावर काय गोष्टी, सगळ्या गोष्टी घातल्या पाहिजे. काय चाललंय ही खरी परिस्थिती काय तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी, त्यांच्या बी कानावर घातल्या पाहिजे. आता त्याच्यात असा प्रॉब्लेम झाला की सरपंच आपल्या घरी आले, तर तुम्हाला तर माहिती आहे समोरचे आपले आई वडील, त्यांनी काय शिवीगाळ म्हणा काहीतरी म्हणा चालू केलं इथं कीर्तन बायकोच्या मागं. काय करायचं भावानं बहिणीनो, एकीकडून आईबाप पडत्यात, धड काय त्यांना बोलता येत नाही, काहीच नाही. जर काय बोललं तर लोक कोणाला धरणार? लेकाला धरणार, हे विषय ना. त्याच्यामुळं काय म्हणजे दाजीचं ही डोकं चलत नाही भावानं बहिणीनो. रागा वैतागाने बायको टेन्शन घेऊन, टेन्शन घेऊन काय करणार, कवर तरी त्रास सहन करणार.
आता मला म्हणायला लागली तूच राहा तुझ्या आई बाबापाशी आणि तुलाच हे लखलख. काय सांगू भावानं म्हणणं, डोक्याला टेन्शन आता नाही.
ती पण लाखात आहे.
कसं काय करायचं दाजीनी भावानं म्हणजे? हा
करोड होय. ही करोडाला जाईल ती.
एक तर ह्यांनी आहे ना परपंचातून उठवायचंच केलं डायरेक्ट.
5 करोडाच्या पुढे जाईल ना ती घेतलं त्याला.
आता परपंचातून उठला का राहिलं दाजी?
त्याला
बरं मी इकडं बायको मागं कटकट चालू झाली, मी लगेच पोलीस स्टेशनला फोन लावला. ज्यांच्याकडे आपली केस दिली ज्या साहेबाकडे, त्यांना फोन लावला. म्हणला असं असं बाबा बायको मागं सगळी कटकट मागं झाली घरी, कवर ती सहन करणार आहे तुम्ही? काहीतरी आम्ही केस दिली तुमच्याकडे टाकली, त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या ना तुम्ही.
हा?
तर भावानं बहिणींनो, दाजीला आहे ना या सोशल मीडियावर
हा. 1 करोड झाला तर.
न्याय पाहिजे ना आपल्याला.
1 करोड आणि 1 करोड.
ह्याच्यामुळं भावानं बहिणींनो आहे ना मला म्हणजे मला काय सुसाना भावानं बहिणींनो. आज 3 लेकरं घरी इथं,
5 करोडाच्या पुढे जा.
आज मायापाशीच येतात लेकरं, का तर बायकोनं चुकत नाही भावानं बहिणींनो, काही कवर ते टेन्शन सहन करणार.
अजून.
बरं ह्यांना सांगाय गेलं तर ह्यांचं कमीच नाही, आवाज कमी नाही. काय बोलायचं म्हणा दाजीनी मध्ये? काय सहन करायचं? ह्यांचा जे मोठा आवाज ते मोठा आवाज, आपण मोठा आवाज केला की आपलाच आवाज दिसतोय लोकांना. लेकच आई बापा बरोबर भांडताना नजर पडतोय, लेकच आपली चुकी नाही. आई बापाला मी अजून एक बोट बी लावलेलं नाही, तरी बी आहे ना लेकच दिसतो आई बापाला. त्यांनी जे म्हणेन तीच पूर्व दिशा. ते म्हणले ना की लेकानी मारलं तर लेकानी मारलं, लेकाने तोडफोड केली तर लोकांनी लेकानी तोडफोडच केली, म्हणजे असं पूर्वज आहे. अहो मग तुम्ही सांगा, विचार करा, माझं काय जीवनाचं आहे? दाजीमध्येच गेला ना कामातून. कसं काय करायचं बाबा बहिणी? आता तुम्ही मला म्हणताय, मला फोन बी येतात, लय फोन आले मला बरं का, तुम्हाला सांगतो, मला या 4 दिवसात ना लय फोन आले, मरणाचे फोन आले मला. पण मी टेन्शनमध्ये आहे ना का कोणाचे फोन उचलले कोणाचे फोनच उचलले नाही. त्याबद्दल माफी सगळ्यांना की दाजीने कोणाचा फोन उचलला नाही, तेवढं डोक्यात टेन्शनच ना.
आता भरपूर कोणाचं मदतीचं फोन आले असते दाजी आम्ही तुमच्या मागं असं तसं सगळं काय, पण विचारच नाही केलेला दाजीने, कोणाचा फोन नाही उचलला. तर तुम्ही दाजीला सोल्युशन द्या, दाजीने काय करायचं नेमकं बाबा बहिणी? बायकोला बी एका शब्दाने दुखवायचं नाही आणि धड शा माणसांना बी काय आई बाबाला काय बोलता येत नाही, काय बोलायचं नेमकं? बरं दाजी आहे ना पहिल्यापासून सत्याच्या बाजून राहिलेलं आहे, खरं सांगायची परिस्थिती. हो, आता आईबापांनी केलं त्याच्या लेकासाठी केलेलं आहे, सुनासाठी काय केलेलं नाही. सुनाला काही अधिकार नाही मांडायचा, मी ह्या मताचा आहे. काय अधिकार आहे तुमच्या पूनमताईला तुम्हाला माहिती आहे, बायकोनी सगळं स्वतःच्या हिमतीवर सगळं केलेलं आहे. शेड बांधलंय, सगळ्या जागेला याला पैसे घातलेत मरणाचे, तिकडं जागा केली, तिकडं पैसे घातले, त्याला दोनदा रस्ता करून दिलेला आहे, हा पदर सगळा खर्च केलेला आहे. काय करायचं बाबा ना बहिणी, पदर सगळा खर्च करून, बरं ही काय कोणाची जागा बी नाही, ही सगळी सरकारची जागा आहे. आणि ही सगळं चाललंय कायसाठी, जागेसाठी चाललेलं आहे. शनी जागा आवरली, आता काय आमच्या डोक्यावर बांधून न्यायची का जागा? काय करायचं आम्हाला त्या जागेचं आणि पुढं काय करायचं? हा काय आहे? हो दाजीने आहे ना भावानं बहिण, खोटं नाही सांगत मी, मागच्या वेळेस तुम्हाला मला सरपंचाला बोलून माझ्या कानामागं मारली भावाने. मी तुम्हाला अजून याचा उल्लेख नाही केलेला व्हिडिओमध्ये. का कसं हे घरगुती मॅटर ही घरगुतीच राहिलं पाहिजे. आज त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जागेसाठी लढतच नाही, जागेसाठी तुम्हाला काय आमचा शब्द बी नाही. आज आमच्या गावचा सरपंच आहे पुरावा की गावच्या सरपंचच्या पुढं ते मोठा भाऊ म्हणलाय की यांनी सगळी जागा आवरलेली म्हणून माझ्या कांठाळीत मारलेली. मी आतापर्यंत सोशल मीडियावर तुम्हाला किती दिवस झाला व्हिडिओ टाकतोय, आतापर्यंत शब्द आहे का माझा तुम्हाला की माझ्या मोठ्या भावाने मला कांठाळीत मारली? माझे आरोप लावलेले इथं काय असे कोयत्याची वार केलेली, याला खरंच कोयत्याची वार केलेली आहेत का दाजीनी? हा आई बाप पोलीस स्टेशनला सांगतात की आम्हाला ह्यो हाणतोय मारतोय. हो पाच बोटं बी नाही लावली अजून आई बापाला. बर रागात येताना रागात येताना आहे ना घरगुती भांडणं नका करू, भांडणं नका करू, नाहीच ऐकल्यानंतर राग आणाव गेल्यानंतर माणूस जरा ही होतोच ना, भाऊ ही कशीच आवरत नाहीत, करायचं काय?
बरं ते दिवशी बी आहे ना, मी तर तासभर त्यांना आवरत होतो भावाला आणि वहिनीला, तासभर त्यांना आवरत होतो, जावा जावा जावा. आम्ही ग बसल्यामुळं ती चढूनच आणि शेवट त्यांना जे करायचं ते केलं त्यांनी. हं? काय आणि काय होतं माहिती का, ही खोटं नाही सांगत, बावखेला यांना त्यांना उलट ही चांगलं चाललंय, बरं चाललंय, भांडण चाललंय, चांगलं चाललंय, उलट मजा मजा बघायला मजा, घरातली घरात भांडण चाललंय ना, ही मजा बघायला लय भारी त्यांना, लय मस्त वाटतंय, हसत्यात असते. आता म्हणत्यान बरं झालं गेली, उघडा पडला ह्यो, काय गेली बाबा बहीण तुमची पूनमताई आज रागात या वैतागाने गेली माहेरला निघून. बघ म्हणले चुकला तू तिकडे, काय करायचं दाजीने? मग ही तर पाहिजे ना लोकांना. आज भावानं बहिण मला आहे ना सोशल मीडियावर तुमचा आधार पाहिजे, मदत पाहिजे मला, मला न्याय पाहिजे. माझी बायको आहे ना इथून रागात एका निघून गेलेली, इथून पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली, 2 दिवस झाला, त्याचा काय अजूनही नाही, काय त्याचा इन्क्वायरी नाही, काय नाही. मला मला सोशल मीडियावर पुरावा मला ही पाहिजे, न्याय पाहिजे मला सोशल मीडियावर. आज 3 लेकरं बाळ माझी उघडी पडली.